मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रापासून वाक्य तयार करणे भाग चार पाहणार आहोत. यामध्ये वेगवेगळी चित्र दिलेली असून वाक्यांचे साचे पण आहेत. त्याचा योग्य वापर करून चित्रावरून वाक्य बनवायचे आहेत. चला तर मग आज पाहूया चित्रावरून वाक्य बनवणे भाग चार. रुद्र आणि चित्र आहे कावळा. रुद्र कावळा बघ. पुढचं वाक्य होईल रुद्र कावळा आला. त्या पुढचं वाक्य होईल रुद्र कावळा पहा. आणि शेवटचं वाक्य होईल रुद्र कावळा गेला. तेच वाक्य आता परत एकदा बघा. रुद्र कावळा बघ, आला, पहा, गेला आणि शेवटी पूर्णविराम. या पद्धतीने आपण चार वाक्य बनवू शकतो. पुढचं चित्र आहे सिंह. वेद सिंह बघ, वेद सिंह आला, वेद सिंह पहा, वेद सिंह गेला. चित्राऐवजी शब्द घेऊन हेच वाक्य आपण परत बनवून बघूया. वेद सिंह बघ, आला, पहा, गेला. आजी गाय बघ, आजी गाय आली. पुढचं वाक्य होईल आजी गाय पहा, आजी गाय गेली. या पद्धतीच्या साच्यामध्ये गायीचं चित्र. आता चित्राऐवजी आपण शब्द वापरून वाक्य बघूया. आजी गाय बघ, आली, पहा आणि गेली. पहिले दोन शब्द न बदलता अशा पद्धतीनं चार वाक्य तयार होतील. पुढचं चित्र आहे गुलाबाचं.
आणि मुलाचं नाव आहे वीर. वीर गुलाब बघ, वीर गुलाब आण, वीर गुलाब पहा. आणि शेवटचं वाक्य होईल वीर गुलाब घे. गुलाब या चित्राऐवजी आपण शब्द वापरून हेच वाक्य परत बनवूया. वीर गुलाब बघ, आण, पहा आणि घे. पुढचं चित्रवाक्य बघूया. चित्र आहे आता मोर. जय मोर बघ, जय मोर आला, जय मोर पहा. आणि शेवटचं वाक्य होईल जय मोर गेला. मोर या चित्राऐवजी आपण शब्द वापरून हेच वाक्य परत बनवूया. जय मोर बघ, आला, पहा, गेला. आणि वाक्य संपल्यानंतर शेवटी पूर्णविराम द्या. यानंतर आपण शेवटचं चित्र घेऊया, पोपट किंवा चिमणी घेऊया. राणी चिमणी बघ, राणी चिमणी आली, राणी चिमणी पहा आणि शेवट राणी चिमणी गेली. चिमणी या चित्राऐवजी आपण शब्द वापरून परत एकदा वाक्य बघूया. राणी चिमणी बघ, राणी चिमणी आली, राणी चिमणी पहा आणि शेवटी होईल राणी चिमणी गेली. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.